आत्ताच कोकण पदवीधर निवडणुकीच्या मतदान आता पार सकाळपासून सात ते संध्याकाळी सहापर्यंत हे मतदान होणार आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य निरंजन वसंत डावखरे हे कोकण पदवीधरांच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी इथे उभे आहेत आणि गेली बारा वर्ष त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये पदवीधरांच्या प्रश्नासाठी ज्या पद्धतीने ते लढले, त्यांच्या विकासासाठी जी काही निधी त्यांनी कोकणामध्ये वापरली किंवा दिली, त्याच्याचमुळे आज ही पूर्ण निवडणूक ही एकतर्फी आहे. कुठेही विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचं कुठेही प्रचार आम्ही दिसत आम्हाला दिसत नाहीये. महाविकास आघाडीचे कुठलेही नेते आमच्या सिंधुदुर्गापर्यंत, रत्नागिरीपर्यंत येताना आम्हाला दिसले नाहीत. मला नाना पटोलेजींची एक कुठेतरी ठाण्यामध्ये सभा ते घेत असताना दिसले. जे इलेक्शनच्या काळात आपल्या स्वतःच्या उमेदवारासाठी सिंधुदुर्गापर्यंत येऊ शकत नाही, रत्नागिरीपर्यंत येऊ शकत नाही, ते पक्ष आणि त्यांचे प्रतिनिधी कोकणाच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि या पूर्ण भागाचा मतदारांचा विकास करू शकतात का, हा साधा प्रश्न आहे. तुम्ही म्हणून मी बोलतो ही निवडणूक एकतर्फी आहे, कारण का प्रत्येक पदवीधरांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही पदवीधराला जाऊन या जिल्ह्यात विचारलं, आजूबाजूच्या जिल्ह्यात विचारलं, जिथे जिथे निवडणूक आहे ते प्रत्येक जण सांगतील की होय, आमच्याकडे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि अन्य घटक पक्षांचा कार्यकर्ता आला, बोलला, आमचं ऐकून घेतलं, आमच्या हातात निरंजन डावखरेजींचा जाहीरनामा दिला. पण त्याच्यासमोर ते जेवढे उमेदवार आहेत विरोधी, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते ना मतदारांकडे फिरकले ना त्यांचे नेते फिरकले. जे निवडणुकीच्या काळात मतदारांपर्यंत येऊ शकत नाही ते निवडणुकीच्या नंतर काय येणार ह्याचा विचार पदवीधर मतदारांनी करावा.
एकूण राज्यातील जे अ, आज मतदान होत आहे राज्यात, तर जे एकूण काय वाटतं तुम्हाला?
नाही, ही जसं सांगतो महायुतीची साठी ही विजय घोडदौड सुरू ठेवणारी ही निवडणूक आहे. जिथे जिथे पदवीधराची निवडणूक आहे तिथे मी स्वतः फिरलेलो आहे नाशिक सोडून, तर तिथे महायुतीच्या बाजूनी वातावरण आहे. मुंबई पदवीधरमध्ये पण आमचे किरण शेलारजी उभे आहेत, शिक्षक उमेदवार पण तिथे उभे आहेत. म्हणून मला विश्वास आहे की महायुतीचं वातावरण या पूर्ण राज्यात आहे. आज देशात आणि राज्यात ही महायुतीची आणि एनडीएची सत्ता आहे.
पदवीधरांच्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवायची असेल तर मग महायुती आणि एनडीए शिवाय दुसरा पर्यायच असला पाहिजे. कारण का काँग्रेस असो, उबाठा असो, राष्ट्रवादी शरद पवार गट असो, हे कुठेही सत्तेमध्ये नसल्यामुळे पदवीधरांना न्याय कसा देणार? आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतो ते इथल्या कोकणाची पदवीधरची निवडणूक ही एकतर्फी आहे. निवडणूक मानसिक दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे उमेदवार हरलेले आहेत आणि म्हणूनच ते मतदारांकडे फिरकलेले नाही आहेत. म्हणूनच काल दोन दिवसापासून उबाठाचे आणि शरद पवार गटाचेच मतदार त्यांचेच कार्यकर्ते आमच्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात का आणत होते हे तुम्ही त्यांच्या नेत्या मंडळींना विचारा. अगर त्यांचे उमेदवार एवढे उजवे आहेत, त्यांनी खरंच त्यांना आणि मतदान करावं तर मग त्यांनी या पद्धतीने त्यांनी मग आमच्या संपर्कात त्यांचे मतदार का आणत आहेत हा प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे.
सर, काल ओवैसी शपथ घेतल्या, खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन असं म्हटलंय.
पाकिस्तानच्या संसदेमध्ये कोणी जय श्रीरामचा नारा दिला असता, वंदे मातरमचा नारा दिला असता तर तो जिवंत त्या संसदेच्या बाहेर येऊ पण शकला नसता. पण आमच्या संसदेमध्ये जिथे आम्ही लोकशाही ती आम्ही पूजा करतो, भारत हा लोकशाही प्रधान देश अशी आम्ही मानतो आणि त्या संसदेमध्ये उभं राहून जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिला आणि तिथे उभे राहून अगर विरोधी राष्ट्रांचा आणि जिथे अतिरेक्यांचा जय जयकार होतो, निरपराध लोकांना मारलं जातं, अशा अतिरेक्यांचा जय जयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे. हाच प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता, चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता, नागरिकांनी त्याला ठेचून मारला असता. ओवैसीला सांगतो, तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना, भर चौकात ये, तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे. अशा ओवैसीची जीभ छाटून खरं म्हणजे भर चौकात त्याला उभं करायला पाहिजे. आणि हे कोण अगर छाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं.
साहेब, अ, शाहू महाराजांना मरणोत्तर अ, भारतरत्न द्या अशी मागणी हसन मुश्रीफ यांनी अ, पंतप्रधानांकडे केली आहे.
अतिशय योग्य मागणी आहे. छत्रपती शाहू महाराजांचं तेवढं योगदान समाजामध्ये आहे. आज पिढ्यानपिढी आज त्यांचं कार्य आणि त्यांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळे नागरिक आहोत. म्हणून हसन मुश्रीफजींनी जी मागणी केली ती अतिशय योग्य आहे. मी त्या मागणीला पाठिंबा देतो.